हॅलो, नमस्कार. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज परत दिवसाच्या नंतर ब्लॉग शूट करते, तर याचं कारण असं आहे की घरात सगळे आम्ही आजारी पडलेलो. अं, मुलांपासून सुरुवात झाली, मग मला ताप आणि माझा ताप हा काय तीन चार दिवसापासून गोळ्या खाते तोपर्यंत, त्यानंतर ताप काय उतरत नव्हता, त्यामुळे मी ब्लॉग काही शूट करू शकली नाही. अ, तर बघूया आता नव्याने ब्लॉगला सुरुवात करूया. आणि घरात कसं एकटंच म्हणजे एकटीच मी करणारी, म्हणजे जेवण वगैरे कामं वगैरे. तशी मुलं खूप सपोर्ट करतात, ते देखील खूप हेल्प करतात घरामध्ये. पण अ, जे बाईची कामं असतात ती आपल्यालाच माहिती आहे कशी करायची, काय करायची. माझ्या गोंडूला पण ताप आलेला, खोकू आलेला, खो खो खो. <laughs> तर अ, असं चाललेलं आहे. आणि मा असं काल अचानक असा मला प्रश्न असा उद्भवला की अ, मुलीला माहेर असावंच. ॲक्च्युली कसं आहे माझं तर अ, माहेरी म्हणजे माहेर आहे, म्हणजे मावशी वगैरे, मावशी आहेत, माझ्या बहिणी वगैरे आहे. पण अ, माहेर तसं आता माझ्या मनाच्या भावना मी तुम्हाला आता सांगू कशा. अ, आई आणि आई आणि वडील अशी दोघं असतात. तर आई तर नाही आहे, बिचारी स स्वर्गवासी झाली आणि पप्पा असून देखील नसल्यासारखे. तर अ, एक आधार असतो ना मुलींना की अ, काही आपलं टेन्शन, किती आपण अडअडचणीत असलो, म्हणजे मावशीला सगळ्या गोष्टी मी शेअर करते. सगळ्या सगळ्या म्हणजे अ, म्हणजे ती माझ्या आवाजावरूनच मला ओळखते की नक्की ही आजारी आहे. अ, फोन डेली असतो, फोन दिवसातून एक दोन फोन असतात डेलीचे. ते कामाला जाताना एक असतो आणि कामावरून सुटताना तिचा एक फोन असतोच. तर थोडं जरी माझा आवाज असा नरम वाटला की पहिला ती विचारणार की तुझी तब्येत बरी नाही का हे ते. तसंच आईचं म्हणजे मम्मी असते, ती पण मम्मीच्या जागीच आहे, ती सगळं करते. मी तर खूप भाग्यवान समजते ती आम्हाला अशी मावशी भेटली आहे. आमच्या माझ्या मम्मीच्या नंतर आमच्या चौघांना पण तिनेच सांभाळलं आहे. तर म्हणजे सगळ्याच गोष्टी मी तिला हे नाही करू शकत, शेअर नाही करू शकत. तिच्या मागे पण देखील व्याप असतो, टेन्शन, सगळ्याच गोष्टी जर तिला शेअर करत बसली, आपल्याला त्रास वगैरे, आपल्या अडअडचणी, आणि ती माझ्या आडअडचणींना देखील अ, नेहमी उभी राहते. तर खरंच मी खूप भाग्यवान समजते स्वतःला की मला अशी मावशी भेटली. पण एक असतं ना मनामध्ये की मम्मी किंवा पप्पा, तर अ, माहेर जिथे जाऊन मी दोन चार दिवस तिच्याकडे देखील जाऊन मी राहू शकते. पण अ, सगळ्या गोष्टी जर मी तिच्यावरतीच हे केले, डिपेंड केले, तर अ, काय मग उपयोग नाही त्याचा, असं मला वाटतं. मग मी स सगळ्याच गोष्टी मी तिला सांगत नाही काही. आणि पप्पांचा तर विषय झाला खूप लांबचाच.
अ, ते असून नसल्यासारखेच झालेत आमच्यासाठी. त्यांचा असतो महिन्यातून एक दोन वेळा कॉल वगैरे. बाबांच्या, हां बाबा अ, नेहमी मला कॉल करतच असतात. अ, माझ्या स्पेशल नणंदबाई रोज विचारतात तब्येतीची वगैरे आणि त्यांचा देखील रोज कॉल असतो. सगळ्या ते देखील अडचणीला मला उभे राहतात. म्हणजे मी असं बोलून व्यक्त नाही करू शकत जे काही त्यांचं हे आहे. मी इथं ठेवलेलं आहे ते आपण अ, असं बोलून दाखवायचं नसतं. तर म्हणून आणि राहिलं घरातलं म्हणजे आरामाचं, तर आराम आहेच, पण आपल्याला असं वाटतं ना घरामध्ये थोडा जरी पसारा झाला की हे असं नको तसं नको, तरी माझी मुलं खूप अ, खूप म्हणजे खूप हुशार आहेत. अ, लादी पुसतात, अ, झाडू मारतात, सगळा पसारा आवरावर करतात. त्यांच्याने जेवढं होतं ते ते लोकं करण्याचा प्रयत्न करतात. आणि आमचा गुंडू हा सगळं घाण करायचा प्रयत्न करतो. हा असा आहे गुंडू. कशा आहे? तर आत्ता आ, म्हणजे रात्री देखील मला खूप ताप होता, खूप म्हणजे खूप. गोळ्या खाऊन देखील मला ताप होता. मला असं वाटत होतं की ब्लड टेस्ट करावं लागेल आणि ब्लड टेस्ट केल्याच्या नंतर पुन्हा जर त्यात काय आलं रिपोर्टमध्ये ती वेगळी मगजमारी. त्यामुळे देव करो ना आता जसं मला ताप नाही आहे, सकाळपासून तरी अजिबात ताप नाही भरला, पण असं थंडी लागल्यासारखं होतं. तर स्टार्टिंगला असंच होते, थंडी लागते आणि मग ताप भरते. तर असं काय आता परत ताप बीप भरू नये, कारण की डॉक्टरने सांगितलेलं दोन दिवसाच्या नंतर जर ताप जाणार नाही तर ब्लड टेस्ट करावंच लागणार. तर बघू, म्हणून आपले काय ब्लॉग येत नाही आहे, तर तुम्ही सगळे समजूनच घेत असाल. आणि कंटिन्यू ब्लॉग करूया. आता गणपतीचे देखील ब्लॉग येतील. अ, काही ना काही ब्लॉग करण्याचा मी प्रयत्न करेल. लाईव्ह देखील जॉईन नाही करत आहे, बरेच दिवस झाले नाही शॉर्ट्स व्हिडिओ टाकत आहे. तर बघेल मी, नक्की ट्राय करेल. माझ्या त्यांनी देखील सकाळीच अ, सांगितलं की व्हिडिओ नाही टाकत आहेस का, पण मूडच करत नाही. आजारपणामध्ये कोणते व्हिडिओ बनवायचे, कोणते व्हिडिओ अपलोड करायचे, मूडच होत नाही आहे. आणि बघू, नाही तर मी जरी व्हिडिओ नाही केले, मी मुलांना करायला सांगेल त्यांचे व्हिडिओ. पण त्यांना देखील ना टाईम नाही. टाईम म्हणजे अ, एक एकाची सकाळची स्कूल आहे, एकाची दुपारची स्कूल आहे. तर सकाळी तो जाऊन आल्याच्यानंतर दुपारी मग तो झोपून जातो आणि नंतर संध्याकाळी त्याला कोणचा होमवर्क चालू असतो, मग थोडा वेळ संध्याकाळी खेळतात, यामध्ये सगळं टाईम जातो. आणि मी आजारी असले की थोडीफार कामं देखील करतात, त्यामुळे आम्हा टाईम नाहीच मिळत तेवढा व्हिडिओ ब्लॉग वगैरे थोडा तरी पोरांचा शूट करायला. हा गुंडू आगाव झालाय.
आणि ते पण संध्याकाळी आल्याच्यानंतर विचार करते की चार पाच मिनटाचा देखील मी ब्लॉग शूट करेल, पण ते पण येऊन मग जर काही जेवण वगैरे नसेल, मी जर झोपूनच असेल, मला ताप थंडी असेल, म्हणजे तीन चार दिवसापासून कंटिन्यू तेच चालू आहे. पण थोडक्यात थोडं मी उठून प्रयत्न करते. सारखंच जर मी झोपूनच राहिली तर त्या आजारामध्ये ते तसंच होईल, म्हणून उठून मी प्रयत्न करते थोडं थोडं काही ना काही मी जेवण वगैरे करायचं, भांडी बिंडी. आणि ते देखील आले तरी गुंडू त्यांना काही सोडत नाही. मग सगळं घोळ चालू आहे घरामध्ये चार पाच दिवसापासून. मग जसं माझी तब्येत रिकव्हरी होईल त्यानुसार मी ब्लॉग करण्याचा प्रयत्न करेल. ॲक्च्युली कसं ब्लॉग किंवा शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड नाही केले त्यानुसार यूट्यूबवरती देखील परिणाम पडतो. मग मी एकदा म्हणजे हे करून ठेवलेले, म्हणजे सांगते की ब्लॉग आता सध्या तरी नाही आहेत एक दोन दिवस, तब्येत ठीक नसल्यामुळे सगळे लाईनीमध्ये, पहिलं पोरं आजारी पडली, मग माझ्यावरती आलेलं आहे. तर सगळे सगळं व्यवस्थित झाल्याच्यानंतर आम्ही नक्की डेली ब्लॉग करण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्हाला कोणते ब्लॉग पाहिजे असेल ते देखील सांगा, रेसिपीचे किंवा लाईव्ह तर कधीतरी येत जाईल, डेली ब्लॉग्स वगैरे, ट्रॅव्हलिंग वगैरे जे पाहिजे ते आम्ही अपलोड करण्याचा प्रयत्न नक्की करू. फक्त तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि भेटूयात आपण पुढच्या नव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.